माझं नाव अनघा. साधारण दहा वर्षापूर्वी माझ्या धाकट्या बहिणीसोबत घडलेली गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा मी अभिनव माध्यमिक विद्यालयात दहावीत शिकत होते. माझे वडील सुधीर हे रेल्वेत वरिष्ठ पदावर काम करतात, त्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या शहरांमध्ये राहावं लागतं. आई मंजुषा विज्ञान पदवीधर आहे, पण तिने कुटुंबासाठी नोकरी सोडली. तेव्हा माझी धाकटी बहीण पल्लवी इयत्ता सहावीत शिकत होती. हुशार, खोडकर आणि घरातली सर्वांची लाडकी. त्या वर्षी वडिलांची नागपूरहून सोलापूरला बदली झाली. एका पावसाळी सकाळी आमचं सामान घेऊन ट्रक आला आणि आम्ही निघालो. मला नागपूर सोडावं लागल्याचं अतिशय वाईट वाटत होतं. तिथले मित्र, माझी शाळा, आमचं घर सगळंच मागे सोडावं लागलं. सोलापुरात आमचं नवीन घर रेल्वे कॉलनीत होतं. जुन्या पद्धतीचं मोठं घर, लाल विटांचं, मोठ्या खिडक्या आणि उंच छताचं. प्रथम दिवशीच मला जाणवलं की घराच्या मागच्या बाजूला असलेल्या पिंपळाच्या झाडावर कावळे नेहमीपेक्षा जास्त आवाज करत होते. पण मी त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. अनघा, तुझं सामान आवरून ठेव आणि पल्लवीला मदत कर, आईने हाक मारली. तीन दिवसात आम्ही पूर्णपणे सेटल झालो. नवीन शाळेत जाणं, नवी मित्रमैत्रिणी बनवणं यात दिवस जाऊ लागले. एका सकाळी मी शाळेसाठी तयार होत असताना, ताई बघ ना, पल्लवीने घाबरून हाक मारली. मी धावत तिच्या खोलीत गेले. पल्लवीच्या उजव्या गालावर एक विचित्र चिन्ह होतं, जणू कोणीतरी सिगारेटचा चटका दिल्यासारखं. गोल, लालसर काळसर खूण. हे कसं झालं ग? मी विचारलं. मला माहीत नाही ताई, मी उठले तेव्हा हे होतं. तिचे डोळे भीतीने मोठे झाले होते. आईने मलमपट्टी केली, पण तिलाही गडबड वाटत होती. त्या दिवशी ती अस्वस्थ होती. शाळेतून आल्यावर ताप आल्यासारखी फिकी दिसत होती. पल्लू, तुला नक्की काय झालंय? मी विचारलं, पण तिने फक्त खांदे उडवले. दुसऱ्या दिवशी त्या खुणेचा मागमूसही नव्हता. जसं काही कधीच घडलंच नव्हतं अशा प्रकारे. मला थोडं विचित्र वाटलं, पण आई वडिलांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. अरे असेल काहीतरी, खेळताना लागला असेल, लहान मुलांना कधी कधी जंतुसंसर्ग होतो, वडिलांनी सांगितलं. पण काही दिवसांनी मी कॅलेंडरवर नजर टाकली आणि लक्षात आलं, त्या दिवशी अमावस्या होती. आणि मग मी नोंद ठेवायला सुरुवात केली. प्रत्येक अमावस्येच्या रात्री पल्लवीच्या चेहऱ्यावर तीच खूण दिसायची आणि ती अचानक आजारी पडायची, जेवण टाळायची, थकल्यासारखी दिसायची. दुसऱ्या दिवशी मात्र परत सगळं नॉर्मल, खूण गायब, प्रकृती ठीक. शाळेत माझं लक्ष लागेनासं झालं. दररोज घरी आल्यावर पल्लवीकडे पहिल्यांदा बघायचे. तिच्या चेहऱ्यावरील त्या खुणेसाठी नकळत माझे डोळे शोधू लागले. पुढची अमावस्या कधी येणार याचा अंदाज मी काढू लागले.
आमच्या नव्या घरात काहीतरी विचित्र चालू होतं आणि ते फक्त मलाच जाणवत होतं. काही दिवस रात्री झोपताना मी पल्लवीला जवळ घेऊन झोपू लागले, तिला काही त्रास होऊ नये म्हणून. तिच्या झोपेत ती कधी कधी मुरमुरत असे, अस्पष्ट शब्द पुटपुटत असे. माझ्या मनातली भीती वाढत चालली होती. पण बोलणार कोणाशी? आई वडील मानायला तयार नव्हते की काहीतरी गडबड आहे. महिने उलटत गेले. मी पल्लवीवर बारकाईने नजर ठेवत होते. कॅलेंडरवर पेन्सिलने मी प्रत्येक अमावस्येची तारीख खूण करून ठेवली होती. दहा महिने झाले. प्रत्येक अमावस्येला तोच प्रकार. पल्लवीच्या गालावर तीच विचित्र खूण, तीच अस्वस्थता. एका अमावस्येच्या रात्री बारा वाजता मला पल्लवीच्या खोलीतून हुंदके ऐकू आले. मी धावत तिच्या खोलीत गेले. ती अंथरुणावर बसून रडत होती. अंधारात तिचे डोळे चमकत होते. काय झालं पल्लू? मी तिला मिठी मारली. ताई, मला परत तेच स्वप्न पडलं. तिचा आवाज थरथरत होता. तो परत आला होता. कोण? कोण आला होता? मी हळूच विचारलं. मला त्याचा चेहरा दिसत नाही. तो फक्त अंधारात उभा राहतो. त्याचा चेहरा धूसर असतो. तिने डोळे घट्ट मिटले आणि तो सांगतो, मला तुझा हात दे आणि माझ्याबरोबर ये. या जगात काही ठेवलेलं नाही. त्याचा आवाज खूप खोल आणि भयंकर असतो. माझ्या अंगावर शहारा आला. तू काय उत्तर देतेस? मी नाही येणार असं म्हणते, पण तो जवळ येतो. मग मी जागी होते. त्या रात्री मी तिच्याजवळ झोपले, पण मलाही झोप लागली नाही. वाऱ्याने हलणाऱ्या झाडांच्या सावल्या भिंतीवर नाचत होत्या. बाहेरून कावळ्यांचा कर्कश आवाज येत होता. अमावस्येच्या रात्री, अपरात्री. दुसऱ्या दिवशी वडिलांनी पल्लवीला विचारलं, पल्लू, रात्री काय झालं होतं? अनघाने सांगितलं तुला स्वप्न पडलं म्हणून. पल्लवीने त्यांना सांगितलं. वडील गंभीर झाले. सुधीर, हे सगळं त्या हॉरर सिनेमामुळे होतंय. आई किचनमधून म्हणाली, ती लहान आहे, तिच्या कल्पनाशक्तीवर परिणाम होतो. पण मंजुषा, रोज तीच खूण, तेच स्वप्न आणि फक्त अमावस्येलाच. वडिलांच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. आता तुम्ही सुरू करू नका तुमची अंधश्रद्धा. मी विज्ञान शिकलेले आहे. हा काहीतरी वैद्यकीय प्रकार असेल, कदाचित त्वचेचा संसर्ग किंवा ॲलर्जी. वडिलांनी विषय बदलला, पण घरात वातावरण बदललं होतं. पल्लवीची तब्येत हळूहळू खालावत चालली होती. शाळेत तिचे गुण कमी होऊ लागले. एकदा तिची शिक्षिका घरी आली आणि मला विचारलं, तुझी बहीण घरी काय करते? ती वर्गात बसून खिडकीबाहेर बघत राहते आणि कधीकधी अंगठ्याने कागदावर विचित्र आकृती काढते. मी टेबलावरचे पल्लवीचे ड्रॉइंग्स पाहिले. काळसर आकृती, अस्पष्ट चेहरे, लांब बोट. मी ते लपवून ठेवले. आईने पाहिले असते तर तिला काळजी वाटली असती. एका रात्री सगळे झोपल्यावर मी पल्लवीच्या डायरीत डोकावले. तिच्या हाताने लिहिलेले वाक्य वाचून माझे डोळे विस्फारले. तो म्हणतो, मी त्याचीच आहे. तो म्हणतो की मी त्याच्याकडे येणार आहे. पुढच्या अमावस्येपासून मी रात्रभर जागी राहू लागले. पल्लवीजवळ बसून रात्र काढू लागले. तिच्या अंगाला हात लावला तर ती शहारते. तिचं शरीर थंडगार असतं. तिच्या गालावरची खूण जास्त गडद आणि मोठी होत चालली होती. आता तर ती दिवसाही बडबडू लागली होती. तो येणार आहे, त्याला माझ्याकडून काहीतरी हवं आहे. शाळेत मला कोणी विचारलं तर मी सांगायचे की पल्लवीला अनिद्रेचा त्रास आहे. पण मला माहीत होतं की हे त्याहीपेक्षा गंभीर काहीतरी आहे. मला वाटलं की आम्ही त्या नवीन घरात राहायला आलो होतो, त्या घरात काहीतरी आहे, अशुभ आणि दुष्ट. एका सकाळी पल्लवीच्या खोलीतले आरसे पालथे पडलेले दिसले. हे तू केलंस पल्लू? मी विचारलं. नाही ताई, पण त्यात बघायला मला आवडत नाही. त्यात मी एकटी नसते. माझ्या कानात कोणीतरी हलकेच श्वास घेतल्याचा आवाज आला, पण मागे वळून पाहिलं तेव्हा कोणीच नव्हतं. अमावस्येच्या आदल्या दिवशी पल्लवीने जेवण नाकारलं. मला भूक नाहीये, ती म्हणाली. तिचे डोळे पाणावलेले. का नाहीये? अगं असं करू नकोस, थोडं तरी खा. मी हट्ट केला. तो मला सांगतो की त्याला भूक लागलीये, ती कुजबुजली. आणि तो मला खाऊ इच्छितो. माझ्या अंगावर काटा आला. कोणी आमच्या घराकडे बघत असावं तसं घराभोवती वातावरण दाटून आलं होतं. अंबईला टांगलेला कांदा काळा पडू लागला होता. अचानक घरात शिळ्या हवेचा झोत येई आणि गॅस चुलीवरचे दिवे विझत. प्रत्येक अमावस्येला घरातलं वातावरण अधिकच तणावपूर्ण बनत गेलं. ऑक्टोबर दोन हजार पंधरामध्ये आमच्या घरी वडिलांच्या पन्नाशीच्या निमित्ताने एक छोटासा समारंभ आयोजित केला होता. रेल्वेतले त्यांचे सहकारी, आमचे काही नातेवाईक, शेजारी असे पंधरा वीस जण होते. रात्री अकरा वाजेपर्यंत गप्पा, गाणी, खाणं चालूच होतं. मला कॅलेंडर बघण्याची आठवणच झाली नाही. पण अचानक एका क्षणी मला जाणवलं, आज अमावस्या आहे. माझी नजर पल्लवीकडे गेली. ती एका कोपऱ्यात शांतपणे बसली होती. तिचा चेहरा अस्वाभाविकरित्या फिकट पडला होता. तिच्या डोळ्याखाली काळे वर्तुळ दिसत होते. तिच्या गालावर अजून खून दिसत नव्हती, पण मला खात्री होती की ती काहीतरी घडणार आहे. पाहुणे निघून जाऊ लागले. आम्ही स्वयंपाकघर आवरू लागलो. घड्याळात बारा वाजले होते. अचानक किचनमधून काचेच्या ग्लासच्या फुटण्याचा आवाज आला. आई धावत गेली आणि किंचाळली, सुधीर, अनघा, लवकर या. मी धावत गेले. पल्लवी जमिनीवर बसली होती. तिच्या हातातला ग्लास फुटला होता. तिचा चेहरा पांढरा पटक पडला होता. तिच्या ओठांवरून फेस येत होता. पल्लू, पल्लू! आई तिच्या गालावर थोपटत होती. पल्लवीने डोळे उघडले, पण ते अनोळखी दिसत होते. ते आत गेल्यासारखे खोल रुतलेले. ती खुसफुसली, तो आला आहे. आई, मला वाचव. तिचा आवाज विचित्र होता, जणू दुसऱ्या कोणाच्या तोंडून ती बोलत होती. वडिलांनी तिला उचलून सोफ्यावर ठेवलं. पल्लवी, माझ्याकडे बघ. त्याने तिच्या गालावर हलकेच चापट मारल्या. तिचे डोळे फिरत होते, ओठ थरथरत होते. अचानक तिचे हात आवळले गेले.
मुठी इतक्या घट्ट आवळल्या की तिच्या बोटांच्या गाठी पांढऱ्या पडल्या. पाणी आण, वडील ओरडले आणि तिचा हात धरला. इतका थंड की त्याला स्पर्श करणंही अवघड होतं. पल्लू, तुझा हात उघड, मी हळूच विनवलं, पण तिच्या हातांची पकड अजूनच घट्ट झाली. बारा वर्षाच्या मुलीच्या हाताला इतकी ताकद! वडील तिच्या उजव्या हाताची मूठ उघडण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांच्या कपाळावर घाम फुटला. खूप प्रयत्नानंतर मी आणि वडील मिळून तिचा एक हात उघडू शकलो आणि मग आमच्या छातीत धस्स झालं. पल्लवीच्या हातात दहापेक्षा जास्त खोल चिरे होते. जणू कुणीतरी धारदार ब्लेडने वार केले होते. ताज्या जखमांमधून रक्त वाहत होतं. तिच्या पांढऱ्या हाताला लाल रंगवत. आम्ही सगळे गोठल्यासारखे बघत असतानाच आमच्या डोळ्यात देखत पल्लवीच्या उजव्या गालावर ती सिगारेटच्या जखमेसारखी खूण उमटली. जणू काही अदृश्य बोटाने त्वचेवर तापलेला लोखंड दाबून धरल्यासारखे. हे हे कसं शक्य आहे? आई स्तब्ध झाली. पल्लवीचे शरीर अचानक ताठ झाले. तिची मान वक्र झाली. पाठ कमानीसारखी वाकली. तिच्या तोंडातून अनोळखी खरखरीत आवाज आला. जे माझं आहे ते मला हवं आहे. जे माझं आहे ते मला हवं आहे. फोन करून वडिलांनी ॲम्ब्युलन्स बोलवली. अर्ध्या तासात आम्ही सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होतो. डॉक्टरांनी पल्लवीला तपासलं, जखमा बांधल्या, रक्तदाब, ताप सर्व तपासलं. हे असं कसं झालं? डॉक्टरांनी विचारले. वडिलांनी संपूर्ण घटना सांगितली. अमावस्या, खून, स्वप्ने. डॉक्टर हसू लागले. सुधीरजी या अशा गोष्टींवर विश्वास ठेवता की बहुधा स्वतःला जखमा करत असेल. अशा वयात मुलं अशी वागतात. चंदीगडमध्ये अशीच एक केस मी पाहिली होती. ती मुलगी सिरियलमधील bhutanchya goshti बघून घरात नाटक करायची. पण डॉक्टर, आम्ही स्वतः पाहिलं. तिचे हात आवळलेले होते. आम्ही बघत असतानाच त्या जखमा झाल्या, वडील म्हणाले. त्यांचा आवाज थरथरत होता. ही मुलगी नाटक करतेय. तिला मनोवैज्ञानिक सल्ला द्यावा लागेल, डॉक्टरांनी निष्काळजीपणे सांगितलं. आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो, मग तिसऱ्या. प्रत्येक ठिकाणी तेच उत्तर. मानसिक आजार, युवा अवस्थेत तणाव, स्वतःला जखमा करण्याची प्रवृत्ती. कुणीही आमच्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता. पल्लवीची प्रकृती अधिकच बिघडू लागली. तिने अन्नपाणी घेणं नाकारलं. एका रात्री तिने तीन वेळा दचकून उठून अंधारात किंचाळत सांगितलं की कोणीतरी तिच्या खोलीत आहे. एक आठवडा झाला, अजूनही उपाय मिळत नव्हता. त्याच दिवशी मी माझ्या आजोबांना फोन करून घडलेल्या सर्व घटनेबद्दल सांगितलं. चिंता करू नकोस बाळा, मी उद्या सकाळीच घरी येतो, आजोबा म्हणाले. सकाळी आठ वाजता आमच्या दाराची बेल वाजली. माझे आजोबा आणि त्यांचे एक मित्र गुरव काका होते. त्यांनी पल्लवीला बघितलं, तिचा हात हातात घेतला.
ही मुलगी अगदी थोडे दिवस टिकेल. तिला लवकरात लवकर गाणगापूरच्या मठात न्यायला हवं. तिथे भीमा नदीच्या काठावर एक जुना मठ आहे, महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर. मठाचे मुख्य गुरुजी तिथे आहेत. त्यांनीच याचा उपाय करावा. आम्ही सर्वांनी एकमेकांकडे बघितलं. आईच्या अंधश्रद्धेला विरोध करण्याची उमेद नव्हती. वडिलांच्या डोळ्यात भीती दिसत होती. माझ्या मनात पल्लवीचे शब्द घुमत होते. ताई, मला वाचव. आमची गाडी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या गाणगापूरच्या रस्त्यावरून धावत होती. पल्लवीला मागच्या सीटवर झोपवलं होतं. तिचं डोकं माझ्या मांडीवर. तिचे गाल खोल गेले होते. डोळ्याखाली काळी वर्तुळं दिसत होती. गुरुजींच्या मठापर्यंत पोचायला आम्हाला सहा तास लागले. भीमा नदीच्या काठावर असलेल्या मठात कोण राहतं? मी गुरव काकांना विचारलं. गुरुजी अनेक वर्षापासून तिथे आहे. त्यांना अशा विचित्र गोष्टींचं ज्ञान आहे, त्यांनी हळू आवाजात सांगितलं. मठ असा नव्हता जसा मी कल्पना केला होता. एक जुनं दगडी घर, त्याभोवती गवताळ मैदान, भिंतीवर विचित्र चिन्ह कोरलेली होती. गुरुजी जवळच्या एका झोपडीत राहत असल्याचं समजलं. ते आल्याशिवाय कोणालाही आत जाऊ देत नाही, गुरव काका म्हणाले. वाट बघत आम्ही दुपारपर्यंत थांबलो. नदीच्या पाण्याचा आवाज कानावर येत होता. अखेर अखेर एक उंच कृश व्यक्ती दिसली. पांढरे कपडे, पांढरी दाढी, गळ्यात रुद्राक्षाची माळ. त्यांच्या कपाळावर भस्माचे तीन पट्टे होते. गुरव, तुम्ही इथे काय प्रयोजन? त्यांनी विचारलं. आमच्याकडे न बघताच गुरव काकाने पल्लवीची परिस्थिती सांगितली. गुरुजींनी मान हलवली आणि म्हणाले, आत आणा तिला. आम्ही पल्लवीला घेऊन आत गेलो. जमिनीवर एक गोंदलेला चौकोन होता. त्यात विचित्र आकृत्या रेखाटल्या होत्या. कोपऱ्यात अनेक तांब्यांच्या कळशा ठेवल्या होत्या. गुरुजींनी मुख्य खोलीत त्या चौकोनात पल्लवीला बसवलं. ही मुलगी गेल्या किती दिवसापासून अशी करते आहे? त्यांनी विचारलं. दीड वर्षापासून, वडील म्हणाले. गुरुजींनी पल्लवीच्या हातातली जखमा पाहिल्या. तिच्या गालावरचं चिन्ह निरखलं. त्यांनी डोळे मिटले आणि काही क्षण मौन पाळले. मग त्यांनी एका पितळी थाळीत काही औषध वनस्पती पेटवल्या. ही कमकुवत मुलगी नाही, हिचं मन खूप बलवान आहे, गुरुजी म्हणाले. दीड वर्षापूर्वी हिने अजाणतेपणी एका पवित्र वस्तूवर पाऊल ठेवलं होतं. कदाचित एखाद्या अस्थिकलश किंवा भूमिगत पुरलेली एखादी वस्तू. त्यामुळे एक प्रेतात्मा मुक्त झाला. प्रेतात्मा? आई दचकली. हो, हा एका व्यक्तीचा आत्मा आहे ज्याचा अपमृत्यू झाला होता. त्याला या जगात राहू द्यायचं नव्हतं. त्याचं काम अपूर्ण राहिलं होतं आणि अशा आत्म्यांना नवीन शरीर हवं असतं. त्या मुलीत प्रवेश करण्याआधी त्याने तिला चिन्हांकित केलं आहे. तिच्या स्वप्नात येऊन तिला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला आहे.
पण ही स्वप्नात नाही म्हणत प्रतिकार करत आली. तिच्या इच्छाशक्तीमुळेच ही जिवंत आहे. मला त्यांचे शब्द ऐकून अंगावर शहारा आला. पल्लवीची साधी नाही म्हणण्याची जिद्द तिच्या जीवाचे रक्षण करत होती. जेव्हा बाह्य विश्वातून या आत्म्याला प्रतिकार होतो, तेव्हा त्याचा राग तुमच्या मुलीला शारीरिक इजा देऊन व्यक्त होतो, गुरुजी म्हणाले. जेव्हा तुम्ही तिची मूठ उघडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या आत्म्याने तिच्या हातात चिरा पाडले. हे अतिशय धोकादायक आहे. ही मुलगी त्याच्या ताब्यात जात आहे. आम्ही काय करू शकतो? वडिलांचा आवाज थरथरत होता. मला एका विधीची तयारी करू द्या, गुरुजी म्हणाले. त्यांनी खोलीतल्या प्रत्येकाला थोडं तिळाचं तेल हातात घ्यायला सांगितलं आणि जवळच ठेवलेल्या पात्रात सोडायला लावलं. त्यानंतर त्यांनी गोमूत्र, तिळाचं तेल आणि काही द्रव्य मिसळून पल्लवीच्या कपाळावर, छातीवर आणि हातांवर लावली. तिच्या भोवती त्यांनी मीठ आणि हळदीने वर्तुळाकार साखळी केली. सूर्यास्त झाल्यानंतर विधीला सुरुवात झाली. गुरुजी मंत्रोच्चार करू लागले. त्यांच्यासोबत गुरव काका आणि आणखी दोन साधकही मंत्र म्हणत होते. भिंतीवरच्या दिव्यांची ज्योत अस्थिर होऊ लागली. एक तास उलटला. पल्लवीचं शरीर स्थिर होतं. तिचे डोळे मिटलेले होते. मग अचानक तिचं शरीर वक्र झालं. तिच्या तोंडातून अपरिचित खरखरीत आवाज आला, मी जाणार नाही. ही मुलगी माझी आहे. गुरुजी थबकले नाही. त्यांनी आजूबाजूच्या साधकांना इशारा केला. ते अधिक जोरात मंत्र म्हणू लागले. गुरुजींनी पल्लवीच्या चेहऱ्यावर तिळाच्या तेलाचे थेंब टाकले. या शरीरावर तुझा अधिकार नाही. तू या जगाचा भाग नाहीस. तू जिथून आलास तिथे परत जा. पल्लवीचं शरीर थरथरू लागलं. ती अचानक जमिनीवर उठली आणि त्याच वेळेस परत जोरात जमिनीवर आदळली. माझी आई किंचाळली, पण गुरुजींनी तिला शांत राहायला सांगितलं. दूर राहा तिच्यापासून, गुरुजी कडक आवाजात म्हणाले. पल्लवीने दात पिचकले, ओरडली, मला वाचवा, मला वाचवा. पण मला माहीत होतं तो तिचा आवाज नव्हता. तास दोन तास अशी स्थिती होती. अखेरीस अखेरीस गुरुजींनी त्यांच्या गळ्यातील तांबडा धागा काढला आणि त्यात एक ताईत बांधला. त्यांनी ते पल्लवीच्या गळ्यात घातले. तिच्या कपाळावर काही राख लावली आणि जोरदार मंत्रोच्चार केला. पल्लवीचं शरीर दचकलं. तिचे डोळे विस्फारले आणि तिच्या तोंडातून एक तीव्र किंकाळी बाहेर पडली. त्यानंतर ती जमिनीवर कोसळली, निपचिप. सर्वांनी अस्वस्थ होऊन तिला पाहिलं. गुरुजी हळूच म्हणाले, झालं आता, काळजी करण्यासारखे काही नाही. ती आता सुरक्षित आहे. पल्लवीने हळूच डोळे उघडले. तिचे डोळे पुन्हा तिचे स्वतःचे होते, स्वच्छ, निरागस. तिने माझ्याकडे पाहिलं आणि अशक्तपणे हसली. ताई, मला घरी जायचंय, ती पुटपुटली. गुरुजींनी आम्हाला सांगितलं की हा ताईत तिने नेहमी बाळगला पाहिजे. अमावस्येच्या दिवशी विशेष काळजी घ्या. तिला एकटी सोडू नका. आम्ही घरी परतलो.
पल्लवीच्या चेहऱ्यावरील विचित्र खूण गायब झाली होती. तिचे स्वप्न बंद झाले होते. तिचे हात बरे झाले. ती हळूहळू नॉर्मल होऊ लागली. शाळेत परतली. तिचे गुण पूर्ववत सुधारले. आम्ही तो प्रसंग विसरण्याचा प्रयत्न केला, पण पूर्णपणे विसरणं शक्य नव्हतं. पल्लवीने कधीही त्या दिवसांबद्दल चर्चा केली नाही. ती सगळं विसरली होती. आई वडिलांनी घराभोवती अनेक धार्मिक विधी केले, जेणेकरून कोणतीही अशुभ शक्ती परत येऊ नये. आज दहा वर्ष उलटली. पल्लवी आता कॉलेजमध्ये आहे. मी स्वतः शिक्षिका झाले आहे. आमचं जीवन सामान्य झालं आहे. पण आजही अमावस्येच्या रात्री मी जागी राहते. पल्लवीच्या खोलीत अधूनमधून डोकावून पाहते. तिच्या गळ्यात तांबडा धागा आजही आहे. तिला त्याचं महत्त्व कळत नाही, पण मला कळतं. कारण काही वेळा जेव्हा अतिशय शांत असतं, तेव्हा मला एक हळूवार खोल श्वासोश्वास ऐकू येतो, जो आमच्यासोबत दीर्घकाळ राहिलेल्या त्या अनोळखी साथीदाराचा अंतिम निरोप असावा. कधी कधी विचार येतो, त्या अंधारात कोण होतं? पल्लवीची मुठी कोणी आवळली होती? त्या आत्म्याला तिच्यातून काय हवं होतं? सर्व प्रश्नांची उत्तरं नसतात आणि कदाचित काही प्रश्नांची उत्तरं माहीत असणंही धोकादायक असू शकतं. अमावस्येची भीती आता गेली आहे, पण अंधाराची भीती ती कधीच जात नाही. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही भयकथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.